एका रात्रीत तुम्ही आलात आणि त्या ठिकाणी नोटाबंदी केली. त्या दिवशी रात्री तुम्ही आलात 16 नोव्हेंबर 2000, आपल्या मला वाटतं 8 नोव्हेंबर 2016ला अचानकपणे त्या एखाद्या हिरो सारखे आले आणि मोदी साहेब म्हणाले, आज रात में 12 बजे से 500 और 1000 की नोट केवल कागज का टुकड़ा रह जाएगा. बोलले की नाही बोलले? कागद का तुकडा रहेगा. अचानकपणे 500ची 1000ची नोट बंद केली आणि ह्यांनी 2000च्या नोटीचं चलन चलनात 2000च्या नोटा आणल्या. 1000च्या नोटाच्या ऐवजी 720 माणसं मेली. 720 माणसं त्या ATM मधून उभी राहून राहून उन्हातानात मेली. पण तुम्ही आम्ही कशाला भुललो? साक्षात नरेंद्र मोदींनी आपल्या 94 वर्षाच्या आईला पैसे काढण्याकरता, 500 रुपये काढण्याकरता नंबरात उभी केली.